नमस्कार. तर नवीन आज काहीतरी एक रेसिपी घेऊन आलेली आहे मी. छान अशी डेझर्ट रेसिपी आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंड थंडगार असं काहीतरी खायला सर्वांना नक्कीच आवडतं. तर चला तर मग बनवते ही रेसिपी. यासाठी मी आधी दूध घेतलेलं आहे. कढईमध्ये दूध छान आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता रेसिपी किती बनवायची आहे तुमच्यावर डिपेंड आहे. मला बनवायची होती तर मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला छान आटवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी कंडेन्स मिल्क. तर इथे मिठाई मेड मी घेतलं होतं. तुम्ही मिल्क मेड किंवा मिठाई मेड किंवा कंडेन्स मिल्क काही पण त्याला म्हणू शकता. तर मार्केटमध्ये अवेलेबल असतं ते. तर इथे मी ते घेतलेलं होतं आणि साखर टाकण्याऐवजी आणि घट्टपणा यायला हवा अजून यासाठी मी हे यूज केलेलं. तुम्ही जर कस्टर्ड पावडर यूज करत असाल तर तुम्ही इथे कस्टर्ड पावडर पण यूज करू शकता. कस्टर्ड पावडरमध्ये थोडं दूध घालायचं आणि ते नंतर या दुधामध्ये टाकायचं, त्यामुळे थिकनेस पण येईल. फक्त तुम्हाला त्यानंतर साखर ॲड करावं लागेल तुमच्या अंदाजानुसार जेवढं तुम्ही दूध घेतलं. तर इथे पहा सिम्पल प्रोसेस आहे. जर तुम्ही या प्रोसेसनी ही डिश बनवली तर खूप इझी लवकर होऊन जाते. काही नाही, फक्त दूध घेतलेलं आहे, दूध आटवायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये मिठाई मीठ टाकायचं आहे आणि त्याला पुन्हा छान असं घट्ट येऊ द्यायचं आहे. इथे पहा पुन्हा एकदा मी छान असं ढवळत राहायचं आहे, कारण ते लवकर आटलं पाहिजे. त्यामुळे अजून छान असं आटून घ्यायचं आहे आपल्याला. बासुंदी टाईप त्या दुधाला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर इथे पहा हे आटलेलं आहे, आपल्याला हवं त्या प्रमाणात इथे आटवून घेतलेलं आहे मी. त्यानंतर एक असं पसरट भांडं घ्यायचं आहे आणि काचेचं ट्रान्सपरंट घेतलं तरीही चालतं. माझ्याकडे ट्रान्सपरंट नव्हतं त्यामुळे मी असा बाऊल घेतलेला आहे, एक डबा. आणि पसरट डब्यामध्ये आधी आपल्याला ते जे आपण दूध बनवलेलं होतं ते टाकायचं आहे. त्यानंतर ज्या टोस्ट असतात, कुठल्याही टोस्ट घ्या, रस्क घ्या किंवा कुठल्याही टोस्ट घ्या, ती टोस्ट ठेवायची आहे. आणि हे जे गरम गरमच टाकायचं आहे, थंड नाही टाकायचं. जेव्हा तुमचा गॅस बंद केला की लगेच ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून त्या ज्या टोस्ट असतात तर त्या सॉफ्ट व्हायला हव्या, छान त्यामध्ये मुरायला हव्या. तर इथे पहा एक लेअर मी दुधाची टाकली, त्यानंतर टोस्ट ठेवल्या, त्यानंतर पुन्हा दूध टाकलेलं आहे.
अशा पद्धतीने. आणि पुन्हा मी यावरती अशा पद्धतीने टोस्ट ठेवणार आहे. तर तुम्ही नॉर्मल आधी जसे मी ठेवल्या तशाही पुन्हा ठेवल्या तरी चालते, किंवा असंही खालची ले लेअर मी चार याची ठेवली आणि वरची तीन याची ठेवली, असंही केलं तरी चालेल. आणि उरलेले जे दूध आहे ते पूर्ण यावरती याप्रमाणे टाकून द्यायचं आहे. आता एक फ्लेवर हवा यासाठी आपल्याला इथे थोडीशी अशी विलायची पावडर टाकायची आहे. आधी तुम्ही दुधात टाकली तरीही चालेल, पण वरून जर टाकली तर त्याचा फ्लेवर वेगळाच येतो. तर अशा पद्धतीने थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. त्यानंतर इथे मी घेतली होती टुटी फ्रुटी, म्हणजे चेरी, लहान मुलं जे खातात आणि सर्वांना खूप आवडते, लहान काय मोठं काय. तर इथे छान अशी रंगबिरंगी मी टुटी फ्रुटी आणलेली होती आणि आता आपल्याला घालायची आहे ही टुटी फ्रुटी या डेझर्टवरती. खूप सुंदर अशी दिसायला पण सुंदर आणि टेस्टला पण सुंदर अशी ही डेझर्टची रेसिपी बनते आणि तुम्ही नक्की ट्राय करा ही. आता उन्हाळ्यामध्ये थंडगार असं आपल्याला काही ना काही हवंच असतं, तर आपण आईस्क्रीम वगैरे तर बनवतोच, तर आईस्क्रीमसोबत ही पण एक रेसिपी छान अशी ट्राय करा. तर इथे सगळं घालून झालेलं आहे. आता डबा मी बंद करून नॉर्मल टेम्परेचरवर ठेवला होता. त्यानंतर नॉर्मल टेम्परेचर झाल्यावर मग फ्रीजमध्ये गार करायला ठेवलं होतं आणि बिलकुल मुलांना धीर नव्हता. मुलांनी पटकन फ्रीजमधून जसंही गार झालं तसंच डबा काढला आणि इथे पहा मी सर्व करून घेते. अशा पद्धतीने रेसिपी खूप टेस्टी झालेली होती, मुलांनी पण आवडीने खाल्ली. तुम्ही पण या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा, मुलांना पण द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.